नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अर्थात तुमचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल ज्याला घाटी म्हणतो, त्याच्या जागा आहेत टोटल तीनशे सत्तावन्न जागा आहेत आणि फक्त यासाठी दहावी पास, इयत्ता दहावी पास वर या जागा आहेत, कुठलंही एज्युकेशन नाही. ज्यांचं दहावी पास आहेत, कितीही टक्के असू द्या दहावीला, त्यांच्यासाठी या सगळ्या जागा भरणार आहे. तर बघूया आता गट ड पदाच्या ह्या जागा आहेत. या जागा संदर्भात फक्त पात्रता दहावी आहे. कास्टला किती जागा आहे, तुमची पात्रता काय आहे, याचं वेतन किती आहे, पेमेंट किती आहे, फॉर्म भरायला सुरुवात कधी झाली, शेवटची तारीख किती आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ सर्वांनी सर्वांना नक्की शेअर करा. त्यासोबत तुमची दहावी झाली असेल, बारावी झाली असेल किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल, हा फॉर्म नक्की ज्यांना भरायचा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबत चॅनल नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल तर एकदा सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, आपण सविस्तर जी जाहिरात आहे ती जाहिरात सर्व व्यवस्थित पाहूया, त्या जाहिरातीमध्ये नेमकं काय, ठीक आहे. तर ही जाहिरात बघा इथं, अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दिसतंय. आता हे अधिकृतपणे जाहिरात आहे, याची सुरुवात फॉर्म भरायला झालेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, पानचक्की रोड, घाटी परिसर, छत्रपती संभाजीनगर, म्हणजे अर्थात तुमच्या घाटीच्या जागा आहेत. ठीक आहे, सव्वीस मे ही अधिकृतपणे जाहिरात आलेले दिनांक. तर तुमचं वेतन सुद्धा दिलं, सविस्तर पद. आता हे सगळेचे सगळे पद गट ड चे आहेत. काय गट ड, या गट ड पदाचे म्हणजे क्लास फोर पदाचे आहेत. याचं वेतन बघा, चतुर्श्रेणी कर्मचारी समकक्ष पद तुम्हाला एस एक चा वेतन रेट आहे आणि पंधरा हजार पासून ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत तुमचं वेतन आहे. आता हे फक्त आणि फक्त बेसिक वेतन आहे, विविध भत्ते असतात ते सगळे वेगळे सोडून हे तुमचं बेसिक वेतन असणार आहे, पगार असणार आहे पंधरा हजारापासून ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत. रिक्त पदाची संख्या आहे तीस. त्याच्यानंतर आया नावाचं पद आहे, हे महिलांसाठी आहे, दोन पद आहेत, सेम पेमेंट आहे. माळी नावाचं पद आहे, सात पद आहेत. प्रयोगशाळा परिचर नावाचं पद आहे, अठरा पद आहे, याला थोडी जास्त पेमेंट आहे, एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे याचं वेतन आहे. त्याच्यानंतर बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर चतुर्श्रेणी कर्मचारी समकक्ष पदे टोटल दोनशे पंच्याऐंशी आहेत, पेमेंट सेम आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे हे इथपर्यंत. हे पण सेम आहे, हे पण सेम आहे, हे पण सेम आहे, हे पण सेम आहे. पानक्या, बॉयलर चालक, दया, ड्रेसर, त्यानंतर माळी, नाभिक, ठीक आहे, सेम पेमेंट सगळ्यांना आहे, फक्त पद वेगवेगळे आहेत. आता प्रस्तुत परीक्षेमधून भरायचे गट ड म्हणजे वर्ग चार चे पद आहेत. तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे, कुठल्याही प्रकारे तुमचा इंटरव्ह्यू नसणार आहे, एकच एक्झाम आहे. या संदर्भात तुम्हाला सगळी माहिती W dot G M C Aurangabad dot com या वेबसाईटवर तुम्हाला सगळी माहिती मिळेल आणि या वेबसाईटवर जायची आवश्यकता अजिबात नाही. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, ज्या काय महत्वाच्या अपडेट असतील तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जातील. ठीक आहे, आता आरक्षण काय आहे, कोणाचं वय किती आहे, तुम्हाला फॉर्म भरताना बघा, महिलांसाठी आरक्षित पदासाठी दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबतचं प्रमाणपत्र सादर करा. म्हणजे तुमच्याकडे डोमासाईल असणं कंपल्सरी आहे. महाराष्ट्र शासनाचे तुम्ही काय आहात, म्हणजे रहिवासी आहात महाराष्ट्राचे, म्हणून तुमच्याकडे असावं. त्यासोबत तुम्ही जर कुठल्या कास्टमध्ये बघा, महिला गटातील आरक्षित उमेद पदावरील निवडीकरता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात आलेली आहे, त्यामुळे नॉन क्रिमिनलची गरज नाही. कोणासाठी आहे? एखादं महिलांचं पद रिकामे महिला तिथं मिळाल्याच नाही, मग त्या ठिकाणी पुरुषांना तिथं संधी द्यायची झाली तर पुढचा प्रश्न आहे. ठीक आहे, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती वगळता म्हणजे एस सी कास्ट आणि एस टी कास्ट या दोन कास्ट वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरता आरक्षित जे पद आहेत या पदावर निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना त्या त्या मागास प्रवर्गातील मागास प्रवर्ग, बहुजन कल्याण विभाग तसंच सामान्य प्रश्न विभाग वेळोवेळी विहित केलेलं तुमचं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. कोणाला सोडलंय? एस सी आणि एस टी सोडून बाकी सगळ्यांनाच नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र कंपल्सरी आहे, ओपन सोडलं तर. ठीक आहे, त्याच्यानंतर मग तुमच्या वेगळ्या जागा आहेत परत, विमुक्त जाती अ आहे, भटक्या ब आहे, भटक्या क आहे, भटक्या जाती म्हणजे N T D, N T C, N T D, N T ब, एन टी ए, विजय अशा प्रकारे प्रवर्गातील आरक्षित असलेले पद. ठीक आहे, आंतर परिवर्तन असून आरक्षित पदासाठी म्हणजे समजा तुमच्या पदाला एक दहा जागा आहेत, त्याच्यामध्ये बदल करता येतो असं त्यांचं म्हणणं आहे. आता थोडंसं खाली घेतो इथं, तुमचं पात्रता काय आहे ते सगळी माहिती इथं देतोय तुम्हाला, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी नक्की शेअर करा ज्यांचं दहावी झालंय आणि ज्यांना फॉर्म भरायचा आहे. खेळाडू आरक्षणाला सुद्धा सूट आहे, कशामध्ये आहे? फक्त वया संदर्भामध्ये सूट आहे, मार्कामध्ये त्यांचं मेरिट तर कमीच लागतं. दिव्यांग आरक्षण असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर थोडंसं खाली येतो, अनाथ आरक्षण आहे, माजी सैनिक आरक्षण आहे, त्याच्यासोबत प्रकल्पग्रस्त असाल तुम्ही, धरणग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल, तुम्हाला तिथं वयासंदर्भात आरक्षण आहे. पदवीधर अंशकालीन असाल तिथं तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे. जात वैध प्रमाणपत्र तुम्हाला कंपल्सरी आहे. आता शैक्षणिक अर्हता जर पाहिलं असेल बघा, जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून उमेदवारी पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे. बघा, सहा जून दोन हजार सतरा नुसार जे काय गट ड चे पद आहे त्याच्यासाठी तुमच्याकडे इयत्ता दहावी पास असणं गरजेचं आहे. ज्यांचं दहावी पास आहे अशांनाच हा फॉर्म भरता येणार आहे, बाकीच्यांना भरता येणार नाही. म्हणजे बाकीच्या मध्ये मग आम्ही बारावी पास आहे भरू शकतात, आमच्याकडे डिग्री आहे तुम्ही भरू शकतात, परंतु दहावी नापास आहे नववी पास आहे अजिबात फॉर्म भरता येत. कमीत कमी तुमचं एज्युकेशन हे दहावी पास असणं कंपल्सरी आहे. ठीक आहे. आणि त्या उमेदवाराला मराठी भाषेचं ज्ञान असावं, बोलता यावं, लिहिता यावं, वाचता यावं मराठी. ठीक आहे. माजी सैनिकासाठी शैक्षणिक अर्हता जी दिलेली आहे बघा. आता पात्रता भारतीय नागरिक असा, वयोमर्यादा बघा तुमची तीस पाच दोन हजार पंचवीस पासून तुमचं वय गणले जाणार आहे. त्या दिवशी तुमचं वय किती असावं तर बघा खुला वर्ग असेल तुम्ही खुला प्रवर्ग असेल तर तुमचं कमीत कमी अठरा वर्ष असावं आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष असावं. तुम्ही मागासवर्गीय आहात, इतर सगळ्या कास्ट सगळ्या कास्ट मागासवर्गीय आहात, कमीत कमी अठरा वर्ष असावं, जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत असावं. आता तुम्ही पदवीधर अंशकालीन उमेदवार जर असाल तर तुमचं वय वर्ष हे पंचावन्न वर्ष असावं. किती असावं? पंचावन्न वर्ष. कोणासाठी आहे हे? पदवीधर अंशकालीन वाल्यांसाठी आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्य सैनिकाचं पाल्य असाल तुम्ही तर तुमचं वय वर्ष हे पंचेचाळीस वर्ष असावं. शेवट खेळाडू असाल तर खेळाडूला सुद्धा वयात सूट दिलेली आहे, त्रेचाळीस वर्षापर्यंत असावं. दिव्यांग असाल तुम्ही चाळीस टक्के दिव्यांग असेल वेगवेगळ्या तर पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तर बघा प्रकल्पग्रस्त आहात, भूकंपग्रस्त आहात तर तुम्हाला सुद्धा एक पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. माजी सैनिक उमेदवार स्वतः असेल तर त्यांना तीन वर्ष सूट दिलेली आहे, पंचेचाळीस वर्षापर्यंत तो उमेदवार त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. आता तुमचा एक अभ्यासक्रम काय आहे, परीक्षेचं स्वरूप काय, तर बघा पदाचं नाव तुमचे सगळं गड्डचे जे पद आहे सगळे गड्डच्या पदाला तुम्हाला इथं या प्रकारचा तुमचा अभ्यासक्रम दिलेला आहे. मराठीचे प्रश्न तुम्हाला एक पंचवीस प्रश्न विचारले जातील, इंग्रजीचे एक पंचवीस प्रश्न, सामान्यांचे एक पंचवीस प्रश्न, गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही मिळून पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहेत, पंचवीस प्रश्न पन्नास गुण, या प्रकारे टोटल तुमचे त्या जर पाहिले तर शंभर प्रश्न आहेत, दोनशे गुण तुम्हाला दिलेले आहेत. आणि तुमची कुठल्याही प्रकारे तोंडी परीक्षा नाही, कुठल्याही प्रकारे मुलाखत नाही, काहीच नाही, एकच हा तुमचा पेपर असेल, फायनल हाच पेपर असणार आहे. या पेपरमध्ये या दोनशे गुणापैकी ज्यांना जास्त गुण मिळतील त्यांचं सिलेक्शन होणार आहे. आणि लक्षात ही गव्हर्नमेंटच्या जागा आहे. कोणत्या जागा आहेत? गव्हर्नमेंटच्या जागा आहेत. बघा परीक्षेचं स्वरूप तुम्हाला दिलेलं आहे. वेळ तुम्हाला एकशे वीस मिनिटं अर्थात दोन तासाचा कालावधी आहे. परीक्षा ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्यासोबत परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ म्हणजे एमसीक्यू स्वरूपामध्ये असणार आहे. आणि पंचवीस प्रश्न पन्नास गुण म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला दोन गुण दिले जात आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे.
जे ग्रामीण भागातले आहेत, ज्यांना खरंच नोकरीची गरज आहे, त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करून द्या. गट ड चे पद आहे, फक्त दहावी पास आहे, तुम्हाला इतर कुठलंही त्या ठिकाणी क्वालिफिकेशन लागत नाही. ना तुमची टायपिंग लागते, ना तुमचं ग्रॅज्युएशन लागते, ना तुम्हाला बारावी लागते, ना तुमचे दहावीमध्ये चांगले मार्क, फक्त दहावी पास पस्तीस टक्के जरी असतील तरीही तुम्ही त्या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता. हे एक्झाम ऑनलाईन होणार आहे. तुम्हाला डॉक्युमेंट कोणती लागतात तर बघा, तुमचा नावामध्ये नावाचा पुरावा असेल तर तुमची दहावी झाली असेल, दहावीचं तुमचं शैक्षणिक जे आहे विषय असेल, वयाचा पुरावा, शैक्षणिक साहित्य, <clears throat> शैक्षणिक अर्हता पुरावा, तुम्ही कास्टमध्ये असताल, खेळाडू असताल, भूकंपग्रस्त असताल, अंशकालीन असताल, ठीक आहे. ओपन वाल्याला काय कास्ट गरज नाहीये. तुम्ही ईडब्ल्यू एस असाल तर तुमचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट पाहिजे, बस, बाकी काय. माजी सैनिक मधून फॉर्म भरता ते सर्टिफिकेट, तुम्ही दिव्यांग मधून फॉर्म भरता तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असावं, ठीक आहे. अनाथ असेल तर तुमचं अनाथ सर्टिफिकेट असावं. खेळाडू असेल, दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, अनाथ असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, अंशकालीन असेल, पदवीधर अंशकालीन असेल तर यांनी तुमचं जे सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं, बाकी काही नाही. त्याची पात्रता फक्त दहावी आहे, ठीक आहे. दहावी पास वर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. आणि फीस काय तर बघा, सर्व गटासाठी तुम्ही ओपन मधून फॉर्म भरणार असाल तर हजार रुपये फीस आहे. तुम्ही त्या ठिकाणी कास्ट मधून फॉर्म भरणार असाल, ओपन सोडून सगळ्या कास्टमध्ये, तर तुम्हाला नऊशे रुपये फीस आहे. आणि एकदा फीस भरल्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारे फीस परत दिली जाणार नाही, वापस मिळणार नाहीये, ठीक आहे. हा फॉर्म भरून घ्या. आता तारीख पाहिली असेल तर तुमचं पाच जून पासून बघा, पाच जून या तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली. चोवीस जून ही जी तारीख आहे ही शेवटची तारीख आहे. चोवीस जून नंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाहीये. तुमचे हॉल तिकीट, परीक्षा कधी होणार आहे सगळी माहिती तुम्हाला G M C Aurangabad dot com या वेबसाईटला मिळणार आहे. तर वेबसाईटला जायचं नसेल हरकत नाही, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, दोन्हीही जॉईन करा. महत्त्वाचे अपडेट मी तिथं नक्की शेअर करत असतो. त्यासोबत चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा चॅनलला सुद्धा सगळ्यांनी सबस्क्राईब करून द्या. अजून काही प्रश्न असतील तुमचा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी तिथं कॉन्टॅक्ट. ठीक आहे, थांबतो.